नमस्कार, मी Dnyaneshwar Patil, Innoveg seeds fast genetics India L L P Indore या कंपनीत कार्यरत आहे. तरी आज आलो आहे मी अ, कळवण अ, तालुक्यात अ, बगडू म्हणून गाव आहे. तर अ, शेतकऱ्यांचा मला फोन होता की आम्हाला हे बियाणं पाहिजे म्हणून, तर हे बियाणं देण्यासाठी आलो आहे खास. तर माझ्यासोबत आहे शेतकरी, त्यांना विचारतो मी. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी मोहन देवरे, गाव तालुका कळवण, गाव बगडू.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ एकतीस चोवीस बावीस. तर मी हे वाहन बघितलं होतं innoveg कंपनीचं TANAJI. मला हे दोन एकर क्षेत्र लावायचं आहे, तर मी हे वाहन खरेदी केलं.
हे रस्त्यालाच आहे जवळपास. अ, कोणता रस्ता आहे हा?
आमचा हा कळवण पिठोरी रोड आहे आमचा.
हा, हा, हा.
या रस्त्याला मला लगत माझा प्लॉट आहे. मी आता या क्षेत्रामध्ये innoveg कंपनीचं TANAJI हे वाहन लावतोय आणि प्लस त्याच कंपनीचं दुसरं
आ- आठशे अडतीस म्हणून वाहन आहे.
आठशे अर्ध आहे, ते पण मी लावतोय शेजारी.
हा. तर अ, जसं यांनी अनुभव घेत आहेत तसं बाकीच्या शेतकऱ्यांनी बी अनुभवलं पाहिजे. त्यांना जास्तीत जास्त उत्पन्न आलं पाहिजे. चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल पर्यंत आपण एकरी उत्पन्न घेऊ शकतो याच्यात, या मक्यामध्ये. हे मक्याचं वैशिष्ट्य आहे, साधारणतः कॅप्सूल दाणे येतात त्याचे, बारीक बिट्टी येते आणि हाईट पण कमी येते वाहनाची. ही जी आहे ना हाईट, हाईटला कमी आहे, तर त्यामुळे पडत नाही. हवा किती वादळ जरी आलं तर पडत नाही. याचे ब- बरेचसे फायदे आहेत. चाराही चांगला होतो. ते जवळपास अं, शेतकऱ्यासाठी एकदम उत्तम अं, बिया म्हणजे अं, बियाणे, चांगल्या प्रतीचं बियाणे आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने लागवड करावी ही नम्र विनंती.